सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 बातमीपत्रामध्ये. शिर्डी लोकसभेसाठी कोपरगाव विधानसभा मतदारसंघात किरकोळ प्रकार वगळता अंदाजे 65% मतदान झाले. सकाळी व सायंकाळी मतदानासाठी केंद्रात रांगा लावल्या होत्या. उत्साही वातावरण मतदारांमध्ये दिसून येत होते. दोन ठिकाणी मतदान यंत्र बंद पडल्याच्या तर एक ठिकाणी VVPAT बंद पडल्याची घटना घडली. मात्र तत्काळ मशीन बदलण्यात आल्याने मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली. नगरपालिकेच्या लोकमान्य टिळक वाचनालय येथे सखी मतदान केंद्र पिंक बूथ तयार करण्यात आले होते. ज्येष्ठ नागरिकांचे पुष्पगुच्छ देऊन मतदान केंद्रावरती स्वागत करण्यात आले. महिला संचलित मतदान केंद्र क्रमांक 105 या टिळक वाचनालयातील केंद्र सेल्फी स्टँड मतदारांना आकर्षणाचे. मतदान केंद्राला फुगे, पडदे, रंग सजावट करण्यात आली होती. मतदानासाठी आलेल्या ज्येष्ठ नागरिकांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार ग्रंथपाल स्वाती पुरे व नोडल अधिकारी संजीवनी खलाटे यांनी स्वागत केले. यावेळी कल्पना बाविस्कर, मीना निकम, रंजना कदम, रीना जोशी, विनिता गाडेकर, वीना धुस्सा आदी उपस्थित होत्या. लोकसभा निवडणुकीचे मतदान किरकोळ अपवाद वगळता शहर व तालुक्यात सर्वत्र शांततेत पार पडले. पाथर्डी तालुक्यात 60% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत तालुक्यात 52% मतदान झाले होते. यंदा जवळपास 8% वाढ झाली आहे. त्यामुळे हा मताचा वाढलेला टक्का कोणाच्या पाथ्यावर पडणार, पुन्हा कमळ फुलणार की तुतारी वाजणार अशी चर्चा सुरू झाली आहे. उन्हाचा तडाखा असूनही नेवासा तालुक्यात दिवसभर रांगा लावून मतदारांनी मतदान केले. शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी तालुक्यात उत्स्फूर्त मतदान केले. 6 वाजेपर्यंत 63.17% मतदान झाले. त्यामध्ये 2,74,859 मतदारांपैकी 1,63,640 मतदारांनी हक्क बजावला. नेवासा शहरात 64% मतदान झाले. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील भोजदरी गावांतर्गत पमरेवाडी येथे ग्रामस्थांनी शिर्डी लोकसभेच्या निवडणुकीत सोमवारी होत असलेल्या मतदानावर बहिष्कार टाकला होता. भोजदरी पमरेवाडी रस्त्याचे काम अपूर्ण आहे. गावात आतापर्यंत लोकप्रतिनिधी आले नाही, त्यामुळे आम्ही मतदान करण्यावर बहिष्कार घालत असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले होते. संगमनेर उपविभागाचे उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शैलेश शिंगे यांनी ग्रामस्थांनी फोनद्वारे संवाद साधला. त्यानंतर दुपारी 2:30 वाजता मतदानाला सुरुवात झाली. घ्यावं.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नगर दक्षिण मतदारसंघातील सर्वाधिक मतदान हे कर्जत जामखेड मतदारसंघात झाल्याचे येथून कोणाला मताधिक्य मिळणार याची गणित मांडली जात आहेत. महायुती व महाविकास आघाडीत काट्याची टक्कर असून मताधिक्यावरून राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार आणि भाजप आमदार राम शिंदे यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. निवडणूक लोकसभेची असली तरी दोघांकडून विधानसभेची पेरणी केल्याचे दिसून येत आहे. लोकसभेसाठी चौथ्या टप्प्यात सोमवारी शिर्डी मतदारसंघासाठी मतदान होत आहे. ही प्रक्रिया पार पडण्यासाठी मतदार यंत्रे आणि अधिकारी कर्मचारी यांनी वाहतूक करण्यासाठी संगमनेर आगार 46 बसेस देण्यात आल्या आहेत. त्याचा सर्वसामान्य प्रवाशांना फटका बसल्याने खासगी वाहनांनी प्रवास करावा लागला. संगमनेर मतदारसंघातील 278 मतदार केंद्र अधिकारी आगाराकडून 46 बसेस अधिग्रहित कर्मचारी आणि मतदार यंत्रे करण्यात आले आहेत. नेवासा नगरपंचायतीच्या खर्डा डेपोवर असलेल्या कचरा डेपोला आग लागली. 5-6 तासापासून आग विझवण्याचा प्रयत्न चालू होता. ज्ञानेश्वर कारखाना, मुळा कारखाना, शनेश्वर देवस्थान, देवळाली प्रवरा नगरपालिका येथून अग्निशामक गाड्या आणल्या होत्या. रात्री उशिरापर्यंत आग आटोक्यात आली नाही. त्यासाठी आग विझवण्यासाठी अग्निशामकच्या 4 गाड्या आल्या होत्या. नगरपंचायतीचे अधिकारी रामदास मस्के, योगेश सर्जे, राम डवले, ताराचंद्र चव्हाण, अजय चक्रनारायण, राजेंद्र चव्हाण, विकास साळवे, दौलत चक्रनारायण यावेळी उपस्थित होते.
शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात काल दिवसभर उत्साहात मतदान झाले. या मतदारसंघात एकूण 60.34% मतदान झाले. काही ठिकाणचे अपवाद वगळता मतदान शांततेत पार पडले. लोकसभा निवडणुकीसाठी शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात शांततेत मतदान पार पडले. भर उन्हात मतदार रांगा लावून मतदान करत असल्याचे चित्र ग्रामस्थ भागात अनेक गावांमध्ये पाहायला मिळाले. शेवगाव शहरात काकडे हायस्कूल येथे 94, 95, 96 या 3 मतदार केंद्रावर सायंकाळी 6 नंतर मतदानाच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. या ठिकाणी सेवेसाठी अचानक शेकडो मतदार एकूण दाखल झाल्याचे सायंकाळी उशिरापर्यंत मतदान प्रक्रिया सुरू होती. नेवासा तालुक्यातील बेलपिंपळगाव येथे शांततेत 59% मतदान झाले. पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी भेट दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुरेसा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दुपारी 3 वाजेपर्यंत 43% मतदान झाले होते. मतदान संपले तेव्हा एकूण 4309 मतदारांपैकी 2566 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.